बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील सराटेवडगाव आनंदवाडी येथील जानपीर देवस्थानाच्या यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. अनेक वर्षाची परंपरा आहे. आपल्यासोबत गावकरी आहेत, अ, त्यांना विचारू कशा पद्धतीने हा यात्रा उत्सव असतो. अ, काय सांगाल सरपंच?
जानपीर देवस्थानानिमित्त आज हे आमच्या गावचं एक ग्रामदैवत आहे. प- परंपरेनुसार आज संदल मिरवणूक असते. त्यानिमित्त बाहेरगावाहून येणारे मुंबई, पुणे, सुरत या ठिकाणून सर्व भाविक या यात्रेला येत असतात. ही यात्रा म्हणजे आमचे हिंदू मुस्लिम ऐक्याचे एक प्रतीक आहे. त्यानिमित्त सोळा मे आणि सतरा मे असे दोन दिवस हा उत्सव चालतो. तर सोळा मेच्या दिवशी संदल आणि छबिना मिरवणूक अशा प्रकारे उत्सव असतो आणि सतरा मेला अ, हगामा तसेच अ, सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन केलं जातं. या कार्यक्रमाला भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर येत असतात.
आता इथं सुविधा, अडचणी आणि येणाऱ्या काळामध्ये उपाययोजना काय करणार?
देवस्थानाचा जीर्णोद्धार करणं हे एक महत्त्वाची भूमिका आहे. येणाऱ्या काळामध्ये देवस्थानचे अ, जीर्णोद्धार तसेच देवस्थानापर्यंत येणारा रस्ता हा सिमेंटी रस्ता करणं हे एक अ, आमचं ध्येय आहे.
अजूनही काही गावकरी, त्यांना विचारू कशा पद्धतीने हा यात्रा उत्सव साजरा केला जातो, काय सांगा?
एकदम आनंदामध्ये <clears throat> भाविक भक्त मुंबई, पुणा अशा बऱ्याच ठिकाणाहून
तर
वर्षातून दरवर्षी एकदा उत्सवाला येतात. सगळ्यांच्या गाठीभेटी होतात, आनंदाने उत्सव साजरा केला जातो. कारण की हे ग्रामदैवत जे आमचं आहे हे सर्व भाविक भक्तांचं एक श्रद्धास्थान आहे आणि त्याच्यामुळं सर्व अ, एकात्मिक दृष्टीने एकत्र येतात, सर्व उत्साह साजरा करतात, आनंद लुटतात आणि अ, यात्रा पार पडतात.
तुम्ही काय सांगाल? हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक इथं आल्यानंतर पाहावयास मिळतं. गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा आहे, काय वाटतं?
अ, जानपीर साहेबची यात्रा ही अ, परंपरेने म, करण्यात येत आहे. या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम अ, एक एकात्मतेचं हे प्रतीक आहे. ही यात्रेसाठी पूर्ण महाराष्ट्रातून लोक अनेक ठिकाणाहून येतात आणि गावकऱ्यांनी ह्या वर्षी चांगली सोय केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, यावरती रस्ता केलेला आहे. त्यामुळं मी विशेषतः ग्रामपंचायतचे आभार मानेल.
अशा पद्धतीने हा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतो. तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
नाही नाही छानपैकी आमची दरवर्षी प्रत्येक वर्षी परंपरा चालू आहे आणि सर्व जाती धर्माचे एकत्र येऊन ही जाता यात्रा साजरी करतो. कुठलाही मतभेद नसतो आमच्या गावामध्ये. आत्तापर्यंतच्या इतिहासात कधीच नाही का, म्हणजे सगळे समाजाने या ठिकाणी झाडं लावण्याचा उपक्रम मोठा केलेला आहे या जानपीर बाबासाठी, कारण झाडाची सावली, पाण्याची टाके, सगळ्या गोष्टीची सुविधा चालू केलेल्या आहेत इथं पूर्ण.
आपण पाहिलं गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा आहे. हिंदू मुस्लिम एकता ही- या देवस्थान आल्यानंतर पाहावयास मिळतं. पण सरपंचाने असं सांगितलं की त्या काळामध्ये या परिसरामध्ये विकास कामे करण्यात असल्याचं त्यांनी सांगितलंय. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.